सुरुवातीला तुम्ही म्हणालेलात की काही वास्तुदोष असतात, त्याच्यामुळे ते निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरात तयार करतात आणि त्यामुळे काही पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरात येऊ शकत नाही.
बरोबर बरोबर
सर, ते दोष नेमके कोणते असतात आणि त्यावर उपाय आहेत का?
ओके. पहिला मुद्दा म्हणजे वास्तुशास्त्राचा ज्यावेळा अभ्यास आपण करतो त्यावेळेला जे काय प्रोडक्ट काढलेले मी आहेत आता, हे कशावर काढलेले आहेत की वास्तूमध्ये विदाऊट एनी तोडफोड काही न करता जे कसे तुमचे वास्तूची एनर्जी वाढवता येईल आणि दोष कसे घालवता येतील आणि चांगली एनर्जी येण्यासाठी की ज्या देवी देवता आपल्या वास्तुशास्त्रामध्ये दिलेल्या आहेत आणि यंत्रांचा वापर, मंत्रांचा वापर, आध्यात्मिकतेचा वापर, या सगळ्या गोष्टींचा वापर मॅक्झिमम करून घरामध्ये कशी काय एनर्जी चांगली पॉझिटिव्ह येईल असा विचार आपण केलेला आहे. आता जे काय मी प्रोडक्ट काढलेले आहेत हे प्रोडक्टमध्ये जे देवी देवता किंवा मंत्र किंवा यंत्र आहेत ह्याची पूजा वेळोवेळी सणावारला, दसरा आला किंवा दिवाळी आली किंवा कुठलाही चांगला सणवार आला की त्या दरम्यानच्या काळात त्या देवीचा हळद कुंकू लावून पूजा करू शकता, त्याला उदबत्ती वाळू शकता, कापूर दाखवू शकता, नारळ वाढवू शकता किंवा काही देवते पूजा करू शकता. असं मी प्रोडक्ट काढले आहेत की तुम्हाला लक्षात येईल की अरे सगळे देवता तर आपल्या घरामध्ये ऑलरेडी आहेत, त्या मंत्र पण ते बीज मंत्र ते बीज मंत्र पण दिलेले आहेत की ज्यामुळे तुम्हाला कुठला मंत्र म्हणायला पाहिजे असा विचार पण करायला लागणार नाही. दोषाचा विचार जेव्हा करतो आपण तेव्हा आता आपण असे दक्षिणेचं तोंड असलेलं घर, अनेक लोकांना भीती असते दक्षिणा असले दक्षिण नैऋत्य किंवा दक्षिणा सेंटरला किंवा दक्षिण त्या एंट्रन्स आणि पैसा टिकत नाही. मग तो अनेक लोकांचा विचार करतो बाकी सगळं सांगितलं एंट्रन्स ठीक आहे पण दक्षिणेच्या लोकांनी काय करायला पाहिजे. ओके, तर दक्षिणेचा दरवाजा असलेल्या लोकांसाठी हे हनुमान माथापट्टी, गणपती माथापट्टी कसं म्हटलं आपण तसं दरवाजाच्यावर तोरण लावल्यानंतर दरवाजा तोरण लावल्यानंतर हे हनुमान माथापट्टी लावायचं आहे की, आणि दोन यंत्र जी आहेत या यंत्राच्या एनर्जीमुळे आणि होम हनुमते नमः हा बीज मंत्र आहे आणि पंचमुखी हनुमान, यामुळे दक्षिणेचा दोष तुमचा दरवाजासमोर चांगली एनर्जी टाकतो आणि दोष निघून जातो.
हं.
दरवाजात आत आल्यानंतर मग बालाजी लावायचं का दक्षिणेच्या लोकांना दक्षिण तोंड नाही लावायचंय. मग दक्षिणेत तोंड असलेल्या लोकांनी दरवाजातनं आत आल्यावर समोर बालाजी ऐवजी काय लावायचंय, हे कालीमाता लावायचंय की जी कालीमाता ओम रिम दुम दुर्गा ये नमः हा बीज मंत्र या ठिकाणी आहे आणि ह्या बीज मंत्राचा इफेक्ट होतो. आणि त्याबरोबर कालीमाता दरवाजा दक्षिणे दरवाजाकडं समोर का लावले की मृत्यूची दिशा दक्षिण दिशा आहे, तर मृत्यूदायक घटना घडात अपघात वा किंवा कुठलेही लॉसेस होऊ नये म्हणून कालीमाता या ठिकाणी. मग बालाजी वापरायचं का नाही? येस, प्रत्येक घरात बालाजी पाहिजेच पाहिजे. मात्र त्या बालाजी अशा दक्षिणेकडे तोंड असलेल्या लोकांनी बालाजी हॉलमध्ये पूर्वेकडं किंवा उत्तरेकडे तोंड करून लावायला काय हरकत नाही आणि ते लावायलाच पाहिजे. आता याच्यानंतर दरवाजा झाल्यानंतर आपण वेगळ्या दोषाकडे जाऊया.
हं.
For example toilet bathroom. Toilet bathroom आता हे पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण असं या ठिकाणी मी आज दाखवतोय. या ठिकाणी ईशान्य कोपऱ्यात टॉयलेट बाथरूममध्ये पैसा टिकत नाही, आजारपणात पैसा खर्च होतो, मुलांच्या आजारपणात ऍक्सिडेंट वगैरे होणं वगैरे. या ठिकाणी आग्नेय कोपऱ्यातनं पैसा हा घरात येत असतो. या ठिकाणी टॉयलेट बाथरूम असल्या घरात पैसा बिलकुल येत यायचं बंद होतं किंवा ग्रोथच होत नाही.
नैऋत्यला घरातला कर्ता पुरुषाचा प्रमोशन ऍक्टिव्हिटी या कुठल्या गोष्टी काही होऊ शकत नाहीत, अडथळे येतात.
हम्म.
वायव्य कोपऱ्यामध्ये रिलेशनचा कोपरा या ठिकाणी तुमचं business point of view loss होतो आणि काही ठिकाणी त्रास व्हायला चालू होतो. या कुठल्याही ठिकाणी कोपऱ्यात कट असेल किंवा टॉयलेट बाथरूम असेल तर तुम्हाला गॅरंटीडली प्रॉब्लेम हा येतोच येतो. म्हणून टॉयलेट बाथरूम घरात कुठंच चालत नाही वास्तुशास्त्राप्रमाणे. मग काय करायचं की हे जो माझा प्रोडक्ट आहे, मिरर जो आहे, हा पाच इंच बाय पाच इंचचा मिररच चालतो. हा टॉयलेटच्या दरवाजाच्या वर बाहेरील बाजूने लावायचा आहे. ह्याच्या मागे एक यंत्र पण आहे की यंत्राचा इफेक्ट ओरा लेवल त्या ठिकाणी वीस फुटाचा पसरवतं आणि टॉयलेट बाथरूमचा जो दोष आहे तो तुम्ही कमी केल्याशिवाय घरामध्ये पैसा येण्याचं खूप मोठ्या प्रमाणात प्रमाण होणार नाही. हा पहिला दोष घालणं पहिला गरजेचं. त्यानंतर घरामध्ये वाईट एनर्जी राहूच नये म्हणून हॉलमध्ये हे नवऊर्जा म्हणून माझी प्लेट आहे, यामध्ये नऊ टाईपच्या वेगवेगळ्या यंत्र यंत्राची एनर्जी आहे की ज्या ठिकाणी दोष ह्या नाहीसा करू शकतात बऱ्यापैकी. कारण हे ईशान्य, आग्नेय, नैऋत्य, वायव्य, पूर्व, पश्चिम, उत्तर ह्या ठिकाणी कुठले कुठले देवता आहेत त्या देवताप्रमाणे ते यंत्र लावलेले आहेत. आणि हे जर का नव नवऊर्जा जी प्लेट आहे, हे प्रोडक्ट आहे, हे गायत्री मंत्र पण ह्याच्यावर दिलेलं आहे, हे हॉलमध्ये लावायचं आहे पूर्वेच्या किंवा पश्चिमेच्या भिंतीला. अल्टिमेटली तुमच्या हॉलमधली या नवऊर्जाची एनर्जी चांगली होते आणि प्रत्येक रूममध्ये जाऊन ते दोष घालवण्यासाठी मदत ठरू शकते.
हम्म.
त्याचबरोबर आपण किचनचा जर विचार केला तर किचन जरी चुकीच्या ठिकाणी असेल तरी सुद्धा वास्तुदोष तयार होतो. आता या ठिकाणी किचनचा विचार केला, आग्नेयला इथं बघा, या ह्याच्यामध्ये आग्नेय कोपरा या ठिकाणी किचन असेल तर अतिशय उत्तम, शंभर टक्के त्याने भरभराट पैशाची होतेच होते. काही दोष असेल तर हे दोषाला शमवण्याची पण ताकद या आग्नेयच्या किचनमध्ये आहे. आता नैऋत्याला किचन असेल तर शंभर टक्के पैसा टिकतच नाही. वायव्याला जर किचन असेल तर पैसा अगदी वायत जाळल्यासारखा होतो आणि तो उडून जातो, पैसा बिलकुल टिकत येतो पण टिकत नाही. ईशान्येला असेल तरी सुद्धा पैसा हा येण्यासाठी अडचणी तयार होतात, म्हणजे आजारपणात पैसा खर्च होतो. म्हणजे तुमचं जे किचन आहे ते पश्चिमेला किंवा आग्नेयला चालू शकतं, बाकी ठिकाणी असेल तर दोष तयार होतो. म्हणून त्या ठिकाणी चुकीच्या ठिकाणी किचन जरी असेल तरी ते किचनचा त्रास होऊ नये म्हणून जो प्रोडक्ट आहे हा अन्नपूर्णा जो प्रोडक्ट आहे हा दोन यंत्र आहेत, मागं पण एक यंत्र आहे याला, तो एनर्जी वाईट दोष जाण्यासाठी. पुढं पण या ठिकाणी अन्नपूर्णा देवीचं यंत्र दिलेलं आहे. या ठिकाणी अन्नपूर्णाची मूर्ती आहे. ओम अमृतोद्धव अन्नपूर्णे प्लूम ओम हा बीजमंत्र पण दिलेला आहे. म्हणजे स्वयंपाक केल्यानंतर स्त्रियांनी घरातल्या थोडासा नैवेद्य दररोज आंघोळ केल्यानंतर स्वयंपाक केल्यानंतर दाखवणं गरजेचं आहे की ज्यामुळं अन्नात भरभराट होते आणि वास्तुदोष तुमचा चुकीच्या ठिकाणी किचन असेल तो नाहीसा होतो.
हम्म.
मग पूर्ण किचन बदला, ओटा बदला आणि बाकीच्या जे गोष्टी आहेत किंवा टॉयलेट बाथरूम तोडा वगैरे अशी काही करायची आवश्यकता आपल्याला नाही पडत नाही, गरज पडत नाही.
नाही होत, पडत नाही, गरज नाही पडत.
हे जे दोष आहेत असे दोष असे दोष जर व्यवस्थित तुम्ही काही तोडफोड न करता घालवू शकला तर गॅरंटेडली तुम्हाला त्यात फायदा होतो. आणि सगळ्यात दुसरा शेवटचा जो पॉईंट आहे की तुमच्या मनामध्ये इच्छा आहे खूप तुम्ही श्रीमंत व्हायचंय, तुमच्याकडे खूप पैसे यायला पाहिजे, यासाठी यासाठी इच्छापूर्ती खूप या माझा one of the best product आहे. यामध्ये आतल्या बाजूला वास्तुशास्त्राप्रमाणे ती एनर्जी पॉझिटिव्ह आहे. यामध्ये तुम्ही इच्छा असं लिहून ठेवू शकता की असं असं माझी इच्छा आहे की असं असं माझ्या संपत्तीत वाढ व्हायला पाहिजे वगैरे, आणि जी काही इच्छा आहे ती इच्छा ती तुम्ही तुमच्या घरात वायव्य कोपऱ्यात ठेवलं तर शंभर टक्के पूर्ण होण्या पूर्णत्वाला जाण्यासाठी वास्तू वास्तूची एनर्जी जी आहे ह्या इच्छेमागं कार्यरत होते आणि ऑटोमॅटिक तुमच्या इच्छा पूर्ण व्हायला मदत पण होते. म्हणजे जे काही आपण आता प्रोडक्ट काढलेले आहेत ते जे प्रोडक्ट असे आहेत की काही प्रोडक्ट जे आहेत तुमच्या वास्तूमध्ये असलेले दोष नाहीसे करतात आणि काही जे प्रोडक्ट आहेत की जे त्या प्रोसेसमुळे तुमच्या घरामध्ये ऑटोमॅटिकली लक्ष्मी घरामध्ये येतेच येते.
हं.
आणि हे सगळे प्रोडक्ट जे आहेत ते हिंदू संस्कृतीप्रमाणे म्हणा, आपल्या पूर्ण प्राचीन भारताच्या वेदावरनं आणि उपनिषदावरनं सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून आणि खरोखरच हे प्रोडक्ट मी वापरून वापरण्या अगोदर हे वीस वर्षाचा वापर केला आहे आणि नंतरच मी ठरवले. फॉर एक्झाम्पल बालाजी, मी वीस वर्षापासून माझे जुने जे क्लायंट आहेत त्यांना कधी माझे कॅसेट सी डी पण आहेत, त्यात तुम्ही बघू शकता की मी पूर्वी सांगायचो की तुमच्या घरात दरवाजाची एंट्री केल्यावर बालाजीचा फोटो लावा, असं वीस वर्ष वीस वर्षापूर्वी सांगायचो मी. जेव्हा माझा प्रोडक्ट नव्हता, फक्त बालाजीचा फोटो लावला तरी लोकांना फरक पडला होता.
हं.
त्यानंतर मग त्या आपण असा प्रयत्न केला, उत्तरेला तो पैशाचं कपाटात तोंड तुम्ही करून ठेवा, मग कुबेराचं, मग असे जे आता मी जे प्रोडक्ट काढलेत हे माझं वीस वर्षापूर्वीपासून जे काय लोकांना टिप्स देत होतो घरात प्रगती होण्यासाठी, तेच टिप्स एका वेळेला लाखो लोकांनी वापरता यावे. माझ्या अब्सेन्समध्ये मी जरी नसेल तरी माझ्या प्रोडक्टमुळं अननोन लोक पण हे प्रोडक्ट वापरावे या दृष्टिकोन ठेवून आपण असे हे प्रोडक्ट काढलेले आहेत. आणि हेच आता गॅरंटीड लोक वापरतात. ऑल ओव्हर बारा कंट्रीमध्ये माझे प्रोडक्ट जातात, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, स्नॅपडील सगळीकडे जात आहेत प्रोडक्ट आणि प्रतिनिधी पण आहेत सध्या माझे.
हं. नक्कीच सर. हो, आणि या प्रॉडक्टची माहिती आपल्या ॲपमध्ये सुद्धा आहे सर. ॲप विषयी थोडक्यात सांगाल का?
<clears throat> Vastupandit one two four app आहे की ज्या ॲपमध्ये तुम्ही तुमचा घराचा प्लॅन डाउनलोड करू शकता आणि पर्सेंटेज घराचं काय ते त्यात दिसतं की तुमचं घर किती पर्सेंट चांगलं आहे, वाईट आहे. तर चाळीस टक्क्याच्या पेक्षा खाली तुमचं घर असेल तर निगेटिव्ह आहे, चाळीस टक्क्यापेक्षा जर जास्त असेल तर शंभर टक्के ते पॉझिटिव्ह आहे.
हं.
तरीसुद्धा ते दोष निवारण करण्यासाठी कुठले प्रोडक्ट पाहिजे ते पण त्या ठिकाणी तुम्ही क्लिक केलं की ते प्रोडक्ट कुठले कुठले वापरायला पाहिजे हे पण त्यात येतं आणि ते तुम्ही ऑनलाईन माझ्या तुमच्या घरापर्यंत ते पोहोचू शकता, तुम्ही ऑनलाईन ऑर्डर देऊ शकता.
हं.
त्याचबरोबर माझे माझे एक्झिक्युटिव्ह किंवा प्रतिनिधी आहेत की जे ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आणि दुबईमध्ये पण वास्तू व्हिजिटसाठी स्वतः जातात आणि तुमच्या घरात जाऊन ते ॲप डाउनलोड केलेलं जे आहे ते बघून पर्सेंटेज काढून कुठले कुठले प्रोडक्ट वापरा, वास्तुदोष कसा घालवा यासाठी तुमच्या घरामध्ये येऊन प्रतिनिधी येऊन वास्तुदोष निवारण करण्यासाठी ते पूर्णपणे उपाय समजून सांगून ते देण्या देईपर्यंत तुम्हाला मदत ते गॅरंटीडली करतात.
हं. हं.